सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाले आणि आमचे एकूण 21 पैकी 16 उमेदवार उभे होते. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार निवडून आले. सत्यजित देशमुख, संग्राम देशमुख, सम्राट महाडिक, राहुल महाडिक आणि प्रकाश जमदाडे. खरं तर आमच्या सगळ्या उमेदवारांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी म्हणून झुंज दिली आणि आमचा निवडणुकीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये प्रवेश केलेला आहे.
एकूणच कुठेतरी की पालकमंत्र्यांनी तुम्हाला समजायचं केलं, पण त्यांनाच परत ते अंगलट आलं का?
असं नाही आहे, त्यांची भूमिका रास्त होती की मागच्या वेळेला सुद्धा निवडणूक मिटवलेली होती आणि सहकारामध्ये राजकारण आणायचं नाही, ही जिल्ह्यातली अलिखित वसंतदादा आणि राजाराम बापूंच्या पासूनचा हा करार होता म्हटलं तरी चालेल. परंतु तो पुढे नेण्याचा प्रयत्न केला, परंतु काही मंडळींच्यामुळं तो थांबला, खंडित झाला.
आताच मतमोजणी झाली आणि मिरज तालुक्यात सर्वात प्रथम निकाल लागला. एक विजयाची गुढी या ठिकाणी आम्ही आमच्या माध्यमातून उभी केली. महाविकास आघाडीच्या या पॅनलमध्ये जास्तीत जास्त जागा येऊन आमची सत्ता येणार, चेअरमन व्हाईस आमचा होणारा विश्वास आहे. मलाही मतदारांनी म्हणजे आमच्या ह्या जोरदार साथीदार जे आमच्या ह्या ठिकाणी काम करतात ह्यांना एक खूप प्रयत्न भाजपने केले त्यांना फोडण्याचे, पैशाचे प्रबंध देण्याचे, आणि तरीही ते सगळे आमच्या पाठीशी राहिले. खरं तर भाजपचं या ठिकाणी 4 आणि 5च मत आहे, तरी त्यांनी ते महत्त्व 30 आणि 40 पडणार, 15-16 मतं पडली. ते सुद्धा आमच्याच घटक पक्षांच्या काही लोकांनी विरोध केला आणि हा विरोध फक्त सांगली मिरजेपुरता मर्यादित न राहता हा आटपाडी, जत या सर्व ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला, तरी जास्तीत जास्त उमेदवार आमचे विजयी झाले. निश्चितच त्यांचे हे पैशाचे डाव आता जे दिल्लीपासून जे सांगलीपर्यंत चालवतात हे मोडीत काढले पाहिजे. पुढच्या काळात आता आम्ही वसंतदादा गट, वसंतदादांचे विचार लोक ही मिरज तालुक्यात एकत्रित करून दाखवलेली आहेत, पुढे जिल्ह्यात एकत्रित करून दाखवणार, राज्यात एकत्रित करून दाखवणार आणि मग देशात एकत्रित करून दाखवणार.